भारतरत्न पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण? भारतरत्न पुरस्कार मिळालेली पहिली महिला इंदिरा गांधी या आहेत. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, the Hindu वृत्तपत्र कोणत्या भाषेत प्रकाशित होते? द हिंदू वृत्तपत्र हे इंग्रजी भाषेमध्ये प्रकाशित होते. ऑप्शन बी याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, भारतीय जनसंघ पक्षाची स्थापना कोणी केली? भारतीय जनसंघ पक्षाची स्थापना श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी केली. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? जय जवान जय किसान ही घोषणा लाल बहादूर शास्त्री यांनी दिली. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. मित्रांनो, सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. याआधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या, त्याची PDF सुद्धा मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेली आहे. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर जॉईन करून घ्या. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानात किती अनुसूची आहेत? भारतीय संविधानामध्ये एकूण 12 अनुसूची आहेत. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, 1975 मध्ये आणीबाणी कोणत्या अनुच्छेदाखाली लागू करण्यात आली? उत्तर आहे अनुच्छेद 352. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हरित क्रांतीचे जनक म्हणून कोण ओळखले जातात? हरित क्रांतीचे जनक म्हणून MS Swaminathan ओळखले जातात. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. जर तुम्हाला उत्तर माहीत असेल तर खाली कमेंट करा, त्यामुळे तुमचा सराव होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? भारतातील सर्वात लांब नदी गंगा नदी आहे. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय लोकसभेत एकूण किती सदस्य असतात? भारतीय लोकसभेमध्ये एकूण 545 सदस्य असतात. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, सविनय कायदेभंग आंदोलन कधी सुरू झाले? सविनय कायदेभंग आंदोलन हे 1930 साली सुरू झाले. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा पहिला संगणक कोणता? भारताचा पहिला संगणक टी फ्रॅक होता. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राज्यपाल यांची नेमणूक कोण करतो? राज्यपाल यांची नेमणूक राष्ट्रपतींद्वारे केली जाते. पर्याय क्रमांक क या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतात किती उच्च न्यायालय आहेत? भारतात एकूण 25 उच्च न्यायालय आहेत. पर्याय क्रमांक अ या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, 1952 साली भारताचा पहिले सार्वत्रिक निवडणूक पंतप्रधान कोण झाले? 1952 साली भारताच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर भारताचे पंतप्रधान कोण झाले? याचं उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मृत्युंजय ही कादंबरी कोणी लिहिली? मृत्युंजय ही कादंबरी शिवाजी सावंत यांची आहे. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारताची पहिली महिला राष्ट्रपती कोण? भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती या प्रतिभाताई पाटील आहेत. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, चिपको आंदोलन कोणत्या विषयाशी संबंधित आहे? चिपको आंदोलन हे पर्यावरण संरक्षणाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, 2023 मध्ये G20 शिखर परिषद कुठे झाली? 2023 मधील G20 शिखर परिषद ही नवी दिल्ली येथे झाली होती. पर्याय क्रमांक अ या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय विज्ञान दिन हा 28 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, हे आज 20 क्वेश्चन्स आपण पाहिलेले आहेत. या 20 क्वेश्चनच्या टेस्टनुसार तुम्हाला किती मार्क पडले ते मला सांगायचं आहे, तुमचे किती प्रश्न बरोबर आले. त्याचबरोबर लवकरच आपण ऑनलाईन टेस्ट चालू करणार आहोत, जी की आपल्या वेबसाईटवर तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये पाहायला मिळेल. त्यासाठी तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे मी ऑनलाईन टेस्टची लिंक शेअर करणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.